नवी मुंबईत असलेल्या अनधिकृत होर्डिंगवर तात्काळ कारवाई करा, तसेच यावर दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर देखील कडक कारवाई करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष नामदेव भगत यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. गेली वर्षभर पत्रव्यवहार करून देखील या सर्व गोष्टीकडे अक्षरशः दुर्लक्ष करण्यात येत आहे, असा गंभीर आरोप नामदेव भगत यांनी केला आहे.
नमस्कार. आपणाला माहीत आहे की पुण्यामध्ये एक होल्डिंग्स पडून नागरिकांचं मृत्यू पाव मृत्युमुखी पडले ते. त्याबरोबर लगेचच्या लगेच मी दुसऱ्या दिवशीच माननीय आयुक्त यांना पत्र दिलं होतं की नवी मुंबई हद्दीमधल्या जेवढे होल्डिंग्स आहेत, अधिकृत आणि अनधिकृत, यांची चौकशी करावी आणि जे होल्डिंग धोकादायक असतील ते तात्काळ काढून टाकण्यात यावे. जवळपास पंचवीस तीस वेळा त्यांच्याबरोबर वर्षभर मी संपर्क साधतोय, परंतु का कुणास ठाऊक ज्या होल्डिंग्स अधिकृत किंवा अनधिकृत आहेत त्यांना अधिकारी काही पाठीशी घालतात आणि म्हणून आयुक्तांनी त्या ठिकाणी रिमार्क्स तरी देखील दिला होता की सर्वे करावा आणि अहवाल सादर करा, परंतु तसं काय झालं नाही, त्याचं उत्तरही मला आलं नाही. काल परवा आपल्या मुंबई शहरामध्ये एवढी मोठी होल्डिंग्स त्या ठिकाणी पडली आणि जवळपास सोळा नागरिकांचा मृत्यू झाला आणि त्याच्यापेक्षा डबल लोक आज जखमी आहेत आणि अशी गंभीर अवस्था असताना देखील प्रशासन यावर गप्प बसलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या कानावर आवाज जावा यासाठी आज पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि मला वाटतं त्यांनी जर हे लवकरात लवकर कारवाई केली नाही तर निश्चितपणे त्या ठिकाणी मोर्चा काढण्यात येईल राष्ट्रवादीच्या वतीने. दुसरा जो विषय आहे की विकास आराखडा आरक्षण उठवण्यात आलेले आहे आणि कितीतरी वर्ष त्या गोष्टीला लावले आणि आचारसंहिता यायची वाट पाहिली आणि सिडकोने आपले भूखंड, हक्काचे नवी मुंबईकरांचे भूखंड विकून झाल्यावर त्यावेळेला हा विकास आराखडा तयार केला आणि शासन दरबारी पाठवलेला आहे. त्याच्यामध्ये बरेचसा बराचसा सावला गोंधळ झालेला आहे. नवी मुंबईच्या जनतेवर अन्याय केलेला आहे. नवी मुंबईच्या जनतेला आरक्षित असलेलं भूखंड बदल करून बिल्डरांना फायदा कसा होईल या दृष्टीने तो केलेला आहे आणि म्हणून तो आरा जो विकास आराखडा पाठवण्यात आलेला आहे तो विकास आराखडा तात्काळ मागे घेण्यात यावं आणि त्या ठिकाणी नवी मुंबईकरांना आवश्यक असलेले आरक्षण त्या ठिकाणी पुन्हा ठेवावे अशी त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मी पाहतोय की सिडको, महानगरपालिका, एम एस सी बी किंवा पोलीस यंत्रणा तर ज्या पद्धतीने शहराकडे पाहिलं जायला पाहिजे परंतु ते पाहिलं जात नाही आणि म्हणून आज या ठिकाणी मग ते घनकचरा विभाग असेल, रस्ते साफसफाई असेल किंवा सिटी इंजिनिअरच्या माध्यमातून कर केली जाणारी कामं असू द्या, प्रॉपर्टी टॅक्सच्या माध्यमातून करणारे ज्या गोष्टी आहेत, त्याचबरोबर उद्यान विभागाच्या वतीने असेल, सिडकोच्या माध्यमातून भूखंड वाटप असेल किंवा प्रत्येक वर्षाला आर रिझर्व्ह प्राइस आर पी ते वाढवायचं असेल, परंतु नवी मुंबईकरांमध्ये आज भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. भ्रष्टाचार वाढलेला आहे आणि भ्रष्टाचार वाढल्यामुळं लोकांना नुकसान होतो. लोकां अधिकाऱ्याला फक्त सकाळी उजाडल्याबरोबर हे दिसतं की मला आज टोल नाक्यावर माझ्या किती गाड्या जातील आणि मला काय भेटेल, या दृष्टीनं प्रत्येक अधिकारी काम करतो आणि बाहेरून आलेले जेवढे जेवढे अधिकारी आहेत काही जर अपवाद सोडला तर मात्र शिकारला आल्यासारखं त्या पद्धतीने येतात. आणि म्हणून सिडकोमध्ये आज मीटरला किती पैसे, ड्रॉ काढायचं असेल तरी किती पैसे, रजिस्ट्रेशन करायचं असेल तर किती पैसे, ट्रान्सफर करायचं असेल तर किती पैसे. पहिल्या माल्यावर जसा आपण रविवारचा आठवडा बाजार भरतो तशाच पद्धतीनं तिथे एजंट लोक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दिसतात, बिल्डिंग परमिशनच्या तिकडे एजंट लोक दिसतात आणि म्हणून हा डोळ्याला बघता येत नाही, परंतु तुमच्या माध्यमातून माझी ताकद थोडी कमी पडते म्हणून तुमची मदत घ्यावी म्हणून आज प्रेस कॉन्फरन्स घेऊन आज या ठिकाणी मुद्दे मांडलेले आहेत.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.